अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी महानचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी सुंदर एक असा उपाय किंवा सेवा म्हणा ती आपण बघणार आहोत. बऱ्याच जणांनी हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती केलेली आहे आणि त्या सेवेचा यांना अनुभवसुद्धा आहे. त्यांना योग्य ठिकाणी त्यांचं लग्न जमलेलं आहे, योग्य योग्य तो जोडीदार त्यांना मिळालेला आहे. बघा, मनासारखा जोडीदार मिळावा यापेक्षा जास्त महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे योग्य जोडीदार मिळावा. कारण की आपल्याला आत्ता क्षणापुरतं काही गोष्टी चांगल्या वाटतात, परंतु कालांतराने आपल्यासाठी त्या गोष्टी चांगल्या नसतात. म्हणून कधी देवाला प्रार्थना करताना मनासारखा जोडीदार मिळावा यापेक्षाही जास्त माझ्यासाठी जो जोडीदार योग्य आहे तो मला मिळू द्या अशी प्रार्थना करावी. म्हणजे आपल्यासाठी जो योग्य आहे आणि ज्यामुळे आपलं आयुष्य सुकर होईल असा जोडीदार आपल्याला नक्कीच मिळतो. तर काय करायचं आहे ते बघा. आता बऱ्याच जणांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान आहेत, म्हणजे गणपती बाप्पा बसलेले आहेत. तर काय करायचं आहे, तुम्हाला पिवळ्या अक्षदा घ्यायच्या आहेत, म्हणजे पिवळे तांदूळ घ्यायचे आहे, तुम्हाला पिवळे करून घ्यायचे आहे. आता पिवळे कसे करायचे, हळद घ्यायची आहे, हळदमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते तांदूळ त्याच्यामध्ये मिक्स करून तुम्हाला घ्यायचे आहेत, म्हणजे ते तुम्हाला पिवळे करायचे आहेत. म्हणजे त्या काय होतील, अक्षदा तयार होतील. आणि त्या अक्षदा घेऊन तुम्हाला बघा, तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसलेले असतील किंवा नसतील तरी तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असणारच आहे. जरी तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसलेले असतील तर तुमच्या घरामध्ये दोन मूर्त्या असल्या, आता एक पार्थिव मूर्ती आणि एक जे तुमच्या देवघरामध्ये आहे ती मूर्ती. तर काय करायचं आहे, त्या अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि गणपती बाप्पाच्या डोक्यावर तुम्हाला टाकायच्या आहेत. तर त्या अक्षदा गणपती बाप्पाच्या डोक्यावर टाकल्यावर तुम्हाला म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा, जशा तुझ्या डोक्यावर अक्षदा पडल्या तशाच माझ्याही डोक्यावर लवकरात लवकर पडू दे आणि माझं लग्न योग्य त्या ठिकाणी जमू दे आणि मला योग्य तो जोडीदार मिळू दे, असं तुम्हाला मनापासून पूर्ण श्रद्धेने गणपती बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि लक्षात घ्या, तुम्हाला या अक्षदा 11 गणपती बाप्पाच्या डोक्यावर टाकायचे आहेत. म्हणून सांगितलं की हा उपाय तुम्हाला या अनंत चतुर्दशीपर्यंतच करता येणार आहे, कारण की तुम्ही इतर वेळेसही करू शकता हा उपाय, परंतु काय आहे, तुम्हाला 11 गणपती लागणार आहेत त्यासाठी. आणि त्यासाठी तुम्ही मंदिरात जाऊन हा उपाय करू शकता. 11 गणपती बाप्पांचे मंदिर तुम्हाला शोधावे लागतील किंवा 11 जणांच्या घरी जाऊन त्यांच्या देवघरातल्या मूर्तीवर तुम्हाला अक्षर टाकावे लागतील. तुम्ही जर आत्ता हा उपाय केला तर मंडळातल्या गणपती बाप्पांना पण तुम्ही अक्षर टाकू शकता त्यांच्या डोक्यावर आणि तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणून सांगितलं की हा उपाय तुम्हाला आत्ता करायला खूप इझी आहे आणि तुम्हाला कोणीही विचारणार नाही की तू हे काय करत आहे. जर आपण दुसऱ्यांच्या घरी जाऊन हा उपाय करत बसलो तर अर्थात शेजारी पाजारी असो किंवा कोणतेही नातेवाईक असो, ते आपल्याला हजार प्रश्न विचारतात की तू हा कोणता उपाय करत आहे आणि कशासाठी करत आहे. मग त्यांना उत्तर देण्यापेक्षा जर तुम्ही आत्ता हा उपाय मंडळातले गणपती बाप्पा बसलेले असतील म्हणजे त्यांच्या डोक्यात तुम्ही अक्षर टाकू शकता. म्हणजे आत्ता जर तुम्ही हा उपाय केला ना तर तुम्हाला कोणीही विचारणार नाही. आणि बघा, लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्हाला या सेवेचा या उपायाचा अनुभव येत नाही तोपर्यंत कोणालाही सांगायचं नाही की तुम्ही कशासाठी हा उपाय किंवा सेवा करत आहात. ज्याला खरंच गरज आहे लग्न जमण्यासाठी किंवा योग्य जोडीदार मिळण्यासाठी तर तुम्ही सांगू शकता, परंतु तुम्ही स्वतः हा उपाय करत आहात आणि तुम्ही म्हणजे इतरांना सांगू नका, कारण की लोकांचे हजार प्रश्नसुद्धा असतात आणि जोपर्यंत आपलं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आपला उपाय किंवा सेवा सांगायची नाही. तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि अशा अक्षरा तुम्हाला 11 गणपती बाप्पाच्या डोक्यावर टाकायच्या आहेत आणि 11ही वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे की गणपती बाप्पा जसा तुमच्या डोक्यावर अक्षदा पडल्या तशाच माझ्याही डोक्यावर लवकरात लवकर पडू द्या आणि मला योग्य तो जोडीदार मिळू द्या, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि लक्षात घ्या, आता मंडळातले गणपती बाप्पा हे खूप म्हणजे स्टेजवर उंचावर असतील तर तुम्ही हा उपाय त्यांच्याजवळ जाऊन करू शकत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही फक्त दुरूनच जरी अक्षदा फेकल्या ना आणि तुम्ही मनापासून प्रार्थना जरी केली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर असे तुम्हाला 11 गणपती बाप्पाच्या डोक्यावर अक्षदा टाकायचे आहेत. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्याला खरंच गरज आहे या सेवेची त्यांच्यापर्यंत ही सेवा नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा या सेवेचा लाभ घेता येईल. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.